एका बाजूने महाराष्ट्रामध्ये सरकारने लाडक्या बहिणींची दखल घेत त्यांचा विचार केला आणि दुसऱ्या बाजूने गांजामुळे लाडक्या बहिणींचे संसार उद्धवस्त होत असल्याचे चित्र राज्यभर पसरत असताना येवला पोलिसांनी येवला शहर पोलिसांनी कारवाई करत आज जवळपास दोन किलो दोनशे ग्राम गांजा हस्तगत केला आहे. पोलिसांच्या या कामगिरीमुळे शहरात त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अवैध व्यवसाय करणाऱ्या विरोधात कडक आणि धडक मोहीम सुरू केली आहे. याचाच एक भाग म्हणून शहर पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे येवल्यात जुनी नगरपालिका रोड परिसरातील जुना कोर्ट येथे गांजा विक्रीसाठी येत असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा रच र- रचत चार आरोपींना ताब्यात घेतले. नाशिक पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक ते तेगबीर संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या सूचनेनुसार आणि मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, पोलीस हवालदार अंकुश हेंबाडे, सचिन राऊत, पोलीस शिपाई गणेश सांगळे, हेमंत लकडे, मुकेश निकम, जनार्दन दळवी, योगेश पवार चालक यांच्या पथकाने ही कारवाई केली. बघूया येवल्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांची मुलाखत.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन. आज मंगळवार बाजार निमित्ताने पेट्रोलिंग करत असताना आम्हाला एक गोपनीय बातमी मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने अ, छोटे जनता विद्यालय, थिएटर रोड, येवला या ठिकाणी अ, पंच, फोटोग्राफर, वजन काटाधारक आणि पोलीस स्टाफसह रेड केली असता त्या ठिकाणी आरोपी समीर संतोष जोशी, एकोणतीस वर्ष, राहणार नाशिक, सुनील बाळू खैरनार, वय एक्केचाळीस वर्ष, राहणार येवला, पियुष वाल्मिक खैरनार, वय पस्तीस वर्ष, राहणार येवला, संदीप दशरथ कट्यारे, वय एकतीस वर्ष, राहणार येवला हे गांजा सदृश्य मानवी मेंदूवर परिणाम करणारा पदार्थ खरेदी विक्रीचा व्यवहार करत असल्याची जी बातमी मिळाली होती, त्याप्रमाणे हे तिथं मिळून आले. त्यांच्याकडे साधारण दोन किलो दोनशे ग्राम गांजा अ, एकूण किंमत बावीस हजार रुपयाचा मिळून आलेला आहे आणि त्यांच्यावर एन डी पी एस कायद्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येत आहे. धन्यवाद.
ही होती पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांची मुलाखत. मित्र हो, नागरिकांनो आणि पोलीस हितचिंतकांनो, काही लोक, काही नागरिक पोलिसांच्याबद्दल उलटसुलट चर्चा करून पोलिसांची बदनामी करत होते की पोलीस गांजा विक्री करणाऱ्यांना अटक का करत नाहीत.
पोलीस रा राजकीय दबावाला बळी पडून गांजा विक्री करणाऱ्यास खतपाणी घालते अशी चर्चा उलटसुलट करत होते. परंतु आज पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी पोलीस प्रशासनाची मान अभिमानाने उंचावून दिली, त्याबद्दल धन्यवाद.